चेन स्नॅचिंगचा गुन्हा उघडकीस, एका अल्पवयीनासह दोघेजण ताब्यात, मिरज शहर पोलिसांची कारवाई. मिरजेतील रमा उद्यान येथे एका वयोवृद्ध महिला तिच्या घरास बाजूस उभी असताना अज्ञात मोटरसायकलवरून आलेल्या व्यक्तींनी महिलेच्या गळ्यातील लक्ष्मीहार जबरदस्तीने खेचून चोरी केली होती. सदरचा हार खेचत असताना सदर वृद्ध महिलेच्या गळ्यातील दहा ग्रॅम वजनाचा सोन्याचा लक्ष्मीहाराचा एक भाग हा चोरट्यांनी लंपास केला होता. याबाबतचा गुन्हा मिरज शहर पोलिसात दाखल करण्यात आला होता. मिरज शहर पोलिसांनी या गुन्ह्याबाबत तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीद्वारे तपास करत सदरच्या गुन्ह्यातील एका अल्पवयीन मुलासह तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. यामध्ये प्रतीक प्रदीप पाटील आणि मंथन गंगाराम कुंडेकर, दोघेही राहणार मालगाव रोड, मिरज, या दोघांकडून एका मोटरसायकलीसह एक लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदरची कारवाई मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, दत्तात्रय पुजारी, भैरवनाथ पाटील यांनी आपल्या पथकासह केली आहे.
रोल. आता पिस्टलचीच आहे का साहेब तुमच्याकडे?
मी किरण चौगुले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक तेरा बारा दोन हजार पंधरा रोजी, दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पंधरा चाळीस वाजताच्या दरम्यान एका महिलेच्या गळ्यातील एका अनोळखी मुलानं चेन स्नॅचिंग केली होती आणि त्याच्या लक्ष्मीहार निम्मा तोडून घेऊन गेले होते. तर त्याबाबत आमच्या डी बी टीम आणि पूज डी बी टीमचे ए पी I Gadekar साहेब, पूर संपूर्ण डी बी टीम यांनी काम करून वीस तासाच्या आत आरोपी निष्पन्न केला. तांत्रिक विश्लेषणावर आरोपी निष्पन्न केला. आरोपीकडून सोन्याचा जो पार्ट होता तेवढा अ, प्राप्त केलेला आहे. तसेच जी रक्कम त्यांनी सोनाराला अ, विकण्याकरता एका मुलाकडे दिली होती, त्याच्याकडूनही ती पैशाची अमाऊंट जी आहे ती रिकवर झालेली आहे आणि त्याच्यानंतर जे सोनार आहे त्याला पण आपण त्यामध्ये अटक केलेली आहे. या अशा प्रकारे अ, वीस तासाच्या आत या गुन्ह्याचा छडा लावून आरोपी निष्पन्न करून एक विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेतलेला आहे.
अं, मुद्दा आहे.
अ, एकूण सोन्याचं अडीच तोळ्याचं मंगळसूत्र होतं, त्यातील नऊ ग्रॅम वजनाचं मंगळसूत्र हे तोडून त्यानं घेऊन गेला होता. ते संपूर्ण लगडीच्या स्वरूपात रिकवर झालेलं आहे. संपूर्ण अ, गाडी, सो सोन्याचा मुद्देमाल आणि असे मिळून एक लाख अ, एकोणनव्वद हजार असा मुद्देमाल रिकवर झाला आहे रुपयांचा.
अं, हे सराईत गुन्हे टोळीचं आहे का काय काय वगैरे?
नाही, सराई टोळी नाही आहे, या नवीनच आहेत.